आज आपण ओला वाटाणा सहा महिने तरी फ्रीजमध्ये कसा टिकवावा ते आपण पाहणार आहोत. सध्या हिवाळा आहे आणि हिवाळ्यामध्ये भरपूर प्रमाणात बाजारात स्वस्त असा हिरवा मटार किंवा वाटाणा मिळतोय. या पद्धतीनं तुम्ही जर frozen मटार तयार करून ठेवला तर तुम्हाला वर्षभर असा वाटाणा कोणत्याही भाजीमध्ये, भातामध्ये वापरता येऊ शकतो. चला तर असा वाटाणा आपण कसा फ्रोझन करून ठेवू शकतो आपण व्हिडिओ पाहूया. नमस्कार, मी सुषमा खूप खूप स्वागत करते तुमचं आपल्या किचनमध्ये. तर मी frozen मटार बनवण्यासाठी गोल्डन वाटाणा आणलेला आहे आणि हा दोन किलो वाटाणा मी घेतलेला आहे. वाटाणा घेताना नेहमी जून बघून घ्यायचा ज्यावेळी आपण frozen मटार तयार करणार असतो, कारण तो आपल्याला टिकवायचा असतो. कोवळा वाटाणा घेतला तुम्ही तर तो बऱ्याच वेळेला नासू शकतो. निवेदन करते, माझ्या चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा, म्हणजे असेच पारंपरिक पदार्थ पाहता येतील. मटार छान सोलून धुवून घेतलेले आहेत आपण आणि त्यातलं पूर्ण पाणी काढून घेतलेलं आहे. आता मटार इथं उकळण्यासाठी इथं मी प-, मोठ्या पातेल्यामध्ये पाणी उकळत ठेवलेलं आहे. हे वाटाण्याच्या आपण दुप्पट पाणी घ्यायचं, म्हणजे मा-, वाटाणा व्यवस्थित आपला त्यामध्ये शिजतो. इथं मी त्यामध्ये एक चमचाभर मीठ घातलेलं आहे, म्हणजे थोडीशी चव त्याला येऊ शकते. आता पाण्याला ज्यावेळेला उकळी यायला सुरुवात होते त्यावेळेला आपला सगळा वाटाणा आपण त्यामध्ये टाकणार आहोत. आणि ज्यावेळेला पा-, पाण्यामध्ये आपण वाटाणा टाकतो त्यावेळेला जे कोवळे दाणे असतात ते ते असे वरती यायला सुरुवात होते, ते लगेच आपण झाऱ्यानं काढून घेणार आहोत, कारण कोवळे दाणे टिकत नाहीत, ते खराब होतात. त्यामुळे सुरुवातीलाच आपण ते वरती तरंगलेले दाणे सगळे काढून घेणार आहोत. तुम्ही जर लगेच भाजी आण-, करणार असाल तर त्यामध्ये असे कोवळे दाणे टाकले तर चालू शकतात, परंतु फ्रोझनमध्ये असे वापरू नका. इथं पाहू शकताय आपल्या पाण्याला जसे उकळी येईल तसे वाटाणे वरती यायला सुरुवात झालेली आहे. म्हणजेच वाटाणे जसे बॉईल होत जातात, थोडी थोडी त्याला शिजत जातात, तसे वाटाणे वरती यायला सुरुवात होते. जे वाटाणे वरती आलेले आहेत ते समजायचं की आपले वाटाणे शिजलेले आहेत. आता इथं पाहू शकताय आपल्या वाटाण्यांना छान उकळी आलेली आहे, म्हणजेच आता बऱ्यापैकी वाटाणा आपला शिजत आलेला आहे. जसा वाटाणा बॉईल होईल तसा वाटाण्याचा रंग एकदम गडद होत चाललेला आहे, एकदम हिरवागार असा कलर वाटाण्यांना आलेला आहे आपला. आणि कोणताही आपला, अ, कलर आपण यामध्ये वापरलेला नाही, नॅचरल आहे सगळं. असे वाटाणे तयार करून ठेवले की तुम्हाला वर्षभर वापरता येतात मसाले भातामध्ये, पावभाजीमध्ये. आणि हे घरगुती अगदी नॅचरल आहे, यामध्ये आपण कोणताही का प्रिझर्वेटिव्ह किंवा कलर वापरलेला नाही. आता आपल्या वाटाण्यांना छान उकळी आलेली आहे. तर पलीकडे मी एक चाळण ठेवलेली आहे आणि त्याच्यामध्ये खाली मी एक बाऊल ठेवलेला आहे, त्यामध्ये आपण हा सगळा वाटाणा काढून घेणार आहोत आणि निथळत ठेवणार आहोत. त्यातलं पूर्ण पाणी काढून घेणार आहोत आपण.
वाटाण्यांना किती सुंदर असा हिरवागार रंग आलेला आहे. आता हे वाटाणे पूर्ण आपण काढून घेतलेले आहेत उकळत्या पाण्यातून. आता हे निथळून घेणार आहोत पूर्ण आणि वाटलं तर तुम्ही एखाद्या सुती कपड्यावर पसरूनही ठेवू शकता, परंतु मी असेच या चाळणीमध्ये, ही होलची पूर्ण मोठी चाळण आहे, यामध्येच मी पसरून ठेवणार आहे फॅनखाली. एक दोन तास पसरून ठेवले तरी चालू शकतात. पूर्ण ड्राय झाल्यानंतर आपण मगच आपण त्याच्यामध्ये पुढची क्रिया करणार आहोत. साधारण एक ते दोन तासानंतर वाटाणा आपला पूर्ण ड्राय झालेला इथं पाहू शकता. तर हा ड्राय झालेला वाटाणा एअरटाईट डब्यामध्ये किंवा तुम्ही सीलबंद पिशव्या असतात त्याच्यामध्ये भरून ठेवू शकता. मी ते एअरटाईट डब्यामध्ये भरून डीप फ्रीझरला तुम्ही ठेवायचा आहे हा वाटाणा. आणि वाटाणा फ्रीजमध्ये ठेवल्यानंतर असं त्याला बर्फ तयार झाल्यासारखं होतं, परंतु तोच वाटाणा वर्षभर टिकू शकतो तुमचा, जो बर्फ तयार झालेला असतो तोच वाटाणा. आता हा आपला वाटाणा तयार झालेला आहे, frozen मटार आपला तयार झालेला आहे. हा सहा महिने ते आठ महिने तुम्ही फ्रीजमध्ये व्यवस्थित छान टिकतो, अजिबात खराब होत नाही, त्याला असा बर्फ तयार होतो. व्हिडिओ उपयोगी वाटल्यास नक्की सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा. परत भेटू अशाच एका नवीन व्हिडिओसह. धन्यवाद.